प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मग याचे काय नाव ठेवायचे आहे असे त्यांनी त्याच्या बापाला खुणावून विचारले. आणि त्याने पाठी मागून याचे नाव योहान आहे असे लिहिले. तेव्हा सर्वांस आश्चर्य वाटले. मग लागेच त्याचे तोंड उघडले, त्याची जीभ मोकळी झाली व तो देवाचा धन्यवाद करीत बोलू लागला. यावरून त्यांच्या सभोवती राहणाऱ्या सर्वांस भय वाटले आणि यहुद्याच्या सगळ्या डोंगराळ प्रदेशात या सर्व गोष्टींविषयी लोक बोलू लागले. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, योहान या शब्दाचा अर्थ काय आहे? योहान या शब्दाचा अर्थ आहे परमेश्वराची कृपा. आणि योहान पुढे जाऊन काय करतो आपल्याला माहित आहे. योहान जो आहे एक अग्रदूत आहे. त्याच्या जन्माचे उद्दिष्ट हेच आहे की प्रभूचा मार्ग तयार करणे. आणि प्रभूची कृपा त्यांच्यावर होती का? कारण योहान नंतर कोणाचा जन्म होणार आहे? प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म होणार आहे. संपूर्ण अंधकारातून प्रकाशात आणण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म होणार आहे. आणि म्हणून आज आपण संत योहान बाप्तिस्ता यांचा जन्मदिवस साजरा करतो. हा महान सण, हा महान उत्सव साजरा करत असताना आपण सुद्धा आपलं बाप्तिस्माचे उद्दिष्ट, स्नान संस्काराचे उद्दिष्ट पूर्ण केलं पाहिजे, आपलं मिशन पूर्ण केलं पाहिजे. आपल्याला बघून लोक म्हटलं पाहिजे की यामध्ये, या व्यक्तीमध्ये मी येशू बघू शकतो. आणि म्हणून परमेश्वराच्या कृपेचा माध्यम बनूया. आमेन.